श्री swami samarth. उद्या आहे मौनी अमावस्या. या वर्षातील पहिली अमावस्या आहे. तर या दिवशी खास असा एक उपाय आपल्याला करायचा आहे, जो पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे एक वस्तू, त्यामुळे पितृदोष आणि नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते. तर तो उपाय काय आहे मी लगेच शेअर करत आहे तुमच्यासोबत ती माहिती. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवार मौनी अमावस्या हा दिवस पितृदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला फक्त एक वस्तू अर्पण केली तर पितर प्रसन्न होतात, घरातील नता नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. ती वस्तू म्हणजे एक पूर्ण नारळ, म्हणजे संपूर्ण नारळ. सकाळी लवकर स्नान करून शांत मनाने पिंपळाच्या झाडाजवळ जा. एक नारळ, थोडे पाणी आणि काळे तीळ घ्या. पिंपळाला पाणी अर्पण करा. नारळ झाडाच्या मुळाशी ठेवा आणि मनात म्हणा, माझ्या पितरांना शांती लाभो, माझ्या घरातील सर्व दोष दूर होवोत. यानंतर हे शब्द सात वेळा म्हणा. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः. हा छोटासा उपाय पितृदोष, आर्थिक अडथळे आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करतो. लक्षात ठेवा, हा उपाय करताना श्रद्धा सर्वात महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. श्री swami samarth.